नेहमीच मेथीची सुकी भाजी बनवण्यापेक्षा मेथीची पातळ भाजी एकदा करून बघा या पद्धतीने, खूप छान लागते. अगदी कमी साहित्यामध्ये झटपट अशी भाजी तयार होते, चवीला मस्त लागते. चला तर मग मेथीची पातळ भाजी कशी करायची ते बघूया. रेसिपी चालू करायच्या आधी तुम्हाला छोटी रिक्वेस्ट आहे, चॅनेलवर नवीन असाल किंवा रेसिपी जरा जरी आवडली तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि ज्यांनी सबस्क्राईब केलेलं आहे त्यांचं मनापासून धन्यवाद. तर इथे मी मेथी निवडून स्वच्छ धुवून त्याच्यातलं पाणी पूर्णतः पिळून काढलेलं आहे आणि त्याच्यानंतर कट करून घेतलेली आहे. तर 2.5 वाट्या मेथी झालेली आहे. मेथी शक्य तेवढी बारीक अशी कट करून घ्यायची आहे. तर मेथी मी अगदी बारीक अशी कट करून घेतलेली आहे. जर ज्या वाटीने मेथी मोजून घेतलेली होती त्याच वाटीने इथे शेंगदाणे घेतलेले आहेत. भाजलेले शेंगदाणे आहेत पाव वाटी. तर 15 ते 20 लसणाच्या पाकळ्या आणि 6 ते 7 हिरव्या मिरच्या जाडसर असं हे ठेचून घेतलेलं आहे दोन्हीही. तर मिरचीचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. जर जास्त तिखट खात असाल तर एखादी मिरची वाढवून घेऊ शकता. ह्या मध्यम तिखटाच्या 7 हिरव्या मिरच्या घेतलेल्या होत्या आणि यामुळे भाजी मध्यम अशी तिखट होते. तर गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे आणि त्याच्यात एक पळी तेल घातलेलं आहे. हे तेल गरम झाल्यानंतर मी याच्यामध्ये एक लहान चमच्याने 1 चमचा जिरे घातलेले आहेत. जिरे चांगले फुललेले आहेत. तर आता लसूण घालायचं आहे. लसूण घातल्यानंतर अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. तर थोडा वेळ असाच मी हा परतून घेत आहे. हलका असा रंग बदलला की आपण याच्यामध्ये मेथी घालूया. तर थोडा वेळ मी असा परतून घेतलेला आहे. तर हलका असा रंग बदललेला आहे. तर आता आपण याच्यामध्ये मेथी घालूया. तर घेतलेली सगळी मेथी या फोडणीमध्ये मी घातलेली आहे. तर मेथी घातल्यानंतर अशा प्रकारे परतून घ्यायची आहे. तर थोडा वेळ मिक्स करून झाल्यानंतर याच्यामध्ये मी बारीक मीठ घातलेलं आहे. तर बारीक मीठ घातल्यानंतर व्यवस्थित अशा प्रकारे मिक्स करत राहायचं आहे. तर तुम्ही मेथीला बघू शकता, मीठ घातल्यानंतर चांगलं असं पाणी सुटायला लागलेलं आहे. तर या भाजीमध्ये मेथी आपल्याला चांगली अशी परतून घ्यायची आहे. तर चांगली अशी थोडा वेळ मी परतून घेतल्यानंतर मी याच्यामध्ये हिरवी मिरची घातलेली आहे. मिरची घातल्यानंतर परत असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर 1-2 मिनटं व्यवस्थित अशी परतून झाल्यानंतर आता याच्यावरती एक ताट झाकायचं आहे आणि याच्यातलं पाणी पूर्णतः आटवून घ्यायचं आहे. कढईवरती मी ताट झाकलेलं आहे आणि गॅसची आच मध्यम ठेवलेलं आहे. तर मध्यम आचेवरती याच्यातलं पाणी पूर्णतः आटेपर्यंत याला असंच ठेवून द्यायचं आहे. तर मध्ये मध्ये चेक करत राहायचं आहे, नाहीतर भाजी करपू शकते किंवा कढईला लागू शकते, म्हणून मध्ये मध्ये चेक करत राहायचं 1-2 मिनिटाच्या अंतराने.
एक 4 ते 5 मिनिटानंतर मी तुम्हाला हे दाखवत आहे. तर तुम्ही बघू शकता भाजीतलं पाणी पूर्णतः आटलेलं आहे आणि भाजीला चांगलं असं तेल सुटायला लागलेलं आहे. तर या भाजीला चव येण्यासाठी भाजी अशा प्रकारे वाफवून घेणं खूप महत्त्वाचं आहे किंवा तेलामध्ये अशा प्रकारे परतून घेणं खूप गरजेचं आहे. तर भाजीतलं पाणी अशा प्रकारे पूर्णतः आटवून घ्यायचं म्हणजे भाजीला खूप छान चव येते. तर ताट काढल्यानंतर परत एकदा अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे व्यवस्थित असं 1 मिनिटभर मी चांगलं असं मिक्स करून घेतलेलं आहे. तर ही भाजी अशी साईडला सारायची आहे आणि याच्यामध्ये आता थोडंसं तेल घालायचं आहे. लहान चमच्याने 1 चमचाभर मी तेल घातलेलं आहे आणि त्याच्यात एक 1.5 चमचे बेसन पीठ घातलेलं आहे. तर बेसन पीठ अशा प्रकारे 1-2 मिनटं चांगलं भाजून घ्यायचं आहे. तर बेसन पीठ घालणं पूर्णतः ऑप्शनल आहे, पण माझ्याकडे शेंगदाण्याचं प्रमाण कमी होतं म्हणून मी बेसन पीठ घालत आहे. तर बेसन पीठ घालायचं नसेल तर तुम्ही शेंगदाण्याचं प्रमाण वाढवून घ्या, पाव वाटी तिथं अर्धी वाटी घ्यायचं. पण बेसन पिठाने चवही खूप छान येते आणि भाजीला एक संदपणा येतो म्हणून मी थोडंसं बेसन घातलेलं आहे. तर बेसन घातल्यानंतर मी चांगलं भाजून घेतलेलं आहे आणि भाजी व्यवस्थित अशी मिक्स करून घेतलेली आहे आणि त्याच्यानंतर 3 वाट्या पाणी घातलेलं आहे. तर 2.5 वाट्या भाजी होती तर त्यासाठी मी 3 वाट्या पाणी घातलेलं आहे. 3 ते 3.5 वाटी पाणी घातलं तरी चालतं, मी तर 3 वाट्या घातलेलं आहे. तर चवीनुसार मीठ घातलेलं आहे, आधी पण आपण थोडंसं मीठ घातलेलं होतं. चांगली खळखळून अशी उकळी येऊ द्यायची आहे. त्याच्यानंतर गॅसची आच मध्यम करायची आणि याच्यावरती एक ताट झाकायचं आणि याला 2 ते 3 मिनटं चांगलं असं उकळवून घ्यायचं मध्यम आचेवरती. तर 2 ते 3 मिनिटानंतर मी ताट काढलेलं आहे, भाजी चांगली उकळत आहे. तर याच्यामध्ये आपल्याला आता शेंगदाण्याचं वाटण घालायचं आहे. तर मगाशी जे शेंगदाणे घेतलेले होते त्याचं रवाळ असं वाटण करून घेतलेलं आहे, तर ते घातलेलं आहे. तर परत एकदा मिक्स करून घ्यायचं आणि परत एक 2 ते 3 मिनटं याला मध्यम आचेवरती उकळत ठेवायचं, जेणेकरून भाजी चांगली तयार होईल. तर 2 ते 3 मिनटं मी याला असंच ठेवून दिलेलं आहे. तर 2 ते 3 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता भाजी तयार झालेली, एक संद अशी भाजी झालेली आहे. दाटसरपणा तुम्ही बघू शकता, खूप मस्त अशी भाजी झालेली आहे. तर ही भाजी खायला खूप चविष्ट लागते, भाकरीबरोबर चपातीसोबत मस्त लागते. तर ही रेसिपी नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडेल. आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.